मोठी घडामोड ती म्हणजे शिवसेनेच्या दोन्ही गटातील आमदारांच्या पात्र अपात्रतेच्या कार्यवाहीला वेग आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर विधिमंडळातल्या हालचाली वाढल्या आहेत आणि राजकीय पक्ष नेमका कुणाचा हे ठरवण्यासाठी विधिमंडळाकडून आढावा घेण्यास सुरुवात झाली आहे. विधिमंडळाकडून थेट मुख्य निवडणूक आयुक्तांकडे धाव घेण्यात आली आहे. पक्षाची घटना दोन्ही गटांऐवजी थेट निवडणूक आयुक्तांकडून मागवली जाणार आहे. विधिमंडळ सूत्रांकडून न्यूज एटीन लोकमतला खात्रीलायक सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. निवडणूक आयुक्तांकडील जुलै दोन हजार बावीस मध्ये नोंदवण्यात आलेली पक्षाची घटना विधिमंडळ मागवणार असल्याचं कळतंय. तुषार उपणवर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. तुषार, याबद्दल सविस्तर सांगा.
श्वेता, आपण जर पाहिलं असेल तर सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निर्णयानंतर आता ही राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण की ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना सर्व अधिकार दिलेले आहेत की पक्ष कोणीही ठरवण्याचे, त्यामुळे आता विधानसभा अध्यक्षांनी थेट ठाकरे गट असेल किंवा एकनाथ शिंदे गट असेल या दोन्हीही प्रमुख गटाच्या व्यक्तींकडे त्यांच्या पक्षाची घटना न मागता त्यांनी थेट निवडणूक आयोगाकडे ही घटना मागवलेली आहे. त्यामुळे मुख्य निवडणूक आयोग आता या संदर्भातलं पत्र विधानसभा अध्यक्षांना पाठवणार आहे की जेव्हा जुलैमध्ये दोन हजार बावीस मध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये डिस्प्यूट निर्माण झालं तेव्हा नेमकी खरी शिवसेना कोण आहे या संदर्भातलं पत्र हे मुख्य निवडणूक आयुक्ताकडून आता विधानसभा अध्यक्ष कार्यालयाकडे देणार आहेत आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्ष या संदर्भातला अंतिम निर्णय घेणार आहेत. सोळा अपात्र आमदारांसंदर्भातली ही सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण की विधानसभा अध्यक्षांच्या कार्यालयाकडून आता वेगवान घडामोडींना सुरुवात झालेली आहे. विधानसभा अध्यक्ष निर्णय कधी घेणार असं म्हटलं जात होतं, आता त्या निर्णय प्रक्रियेतला हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे.
बर
त्यामुळे आता विधानसभा अध्यक्षांना नेमकं मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाकडून कधी पत्र येतं आणि यावरती पुढची नेमकी कारवाई कधी होते ते पाहावं लागणार आहे. मात्र या सगळ्या प्रक्रियेमधला जो प्रमुख भाग होता की नेमका पक्ष कुणाचा, तर नेमका पक्ष कोण आहे या संदर्भातला अधिकृत पत्र मुख्य निवडणूक आयोग आता विधानसभा अध्यक्षांना देणार आहे.
जी बर तुषार, धन्यवाद तुषार सगळ्या माहितीसाठी. आणखी एक मोठी बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये दाखल झालेत आणि नीती आयोगाच्या बैठकीला हजेरी लावण्यासाठी मुख्यमंत्री काल शुक्रवारी रात्री दिल्लीमध्ये पोहोचलेत. यासोबतच रविवारी नवीन संसदेच्या उद्घाटन समारंभात सुद्धा ते उपस्थित राहणार असल्याचं शिंदेंनी स्पष्ट केलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर मुख्यमंत्र्यांचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे.
दिवसभरातले सगळे कार्यक्रम आटपून इथे आलेलो आहे. आता पोहोचलोय, आता पोहोचू द्या तरी आणि मग आपण बोलूया. उद्या उद्या नीती आयोगाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालची बैठक अतिशय महत्त्वपूर्ण अशी नीती आयोगाच्या बैठकीला मी उपस्थित राहणार आहे. महाराष्ट्रातले सर्व महत्त्वाचे मुद्दे नीती आयोगाच्या बैठकीमध्ये उपस्थित करू.
संसद भवनाच्या कार्यक्रमात देखील उपस्थित राहणार आहात आपण?
हां, हो, बिलकुल राहणार आहे.
संसद भवनाच्या कार्यक्रमात देखील उपस्थित राहणार आहात आपण?
हां, हो, बिलकुल राहणार आहे.
आणि आता पुढच्या